नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आज भव्य दिवस निमसोडकरांचं ओपनचं मैदान संपन्न होत आहे. तर या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका द्वादश हिंदकेसरी बकासूर आज पळण्यासाठी आला होता. तर भावांनो, आजच्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा हा कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत आ- होता. तर भावांनो, नक्कीच आज अ, बकासूर आणि चिक्या नक्की कोणत्या सीमेमध्ये पळणार याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आणि भावांनो, आज टॉपचं सीमे आपल्याला बघायला मिळणार आहे. बकासूरच्या सेमीमध्ये एकदम काटाकीर अशी लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि भावांनो, समोरच बकासूरच्या बाजूच्या तासावर एक टॉपची गाडी, ती नक्की कोणती टॉपची गाडी ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच भावांनो, जी जोडी आपल्याला अ, सलग सहा मैदानात पळताना दिसते, म्हणजेच अ, सलग तर नाही, परंतु अ, जेव्हा जेव्हा ही जोडी पळाली तेव्हा तेव्हा एक नंबरची मानकरी ठरली. अशी जोडी आज आपल्याला पळताना दिसाली, बकासूर आणि चिक्या. आणि भावना, आज देखील तीच जोडी पळणार आहे आणि आज एक नंबर करणार का हा प्रश्न सर्वांच्या मनात आता बसलेला आहे. तर भावना, नक्कीच स्पीड बघून आज वाटतंय की नक्कीच आज ही जोडी आपल्याला एक नंबर करताना दिसेल. तर वळूया महत्त्वाच्या विषयाकडे. तो विषय म्हणजे बकासूरचा गट क्रमांक किती. तर भावांनो, बकासूरचा गट क्रमांक म्हणजे सेमीचा सेमीफायनल तीन तास क्रमांक चारवरती आपला लाडका दशम हिंदकेसरी द्वादश हिंदकेसरी बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसेल. आणि भावांनो, बाजूला जोडी कोणती? तर भावांनो, अ, द्वारलीकरांचा हरण्या, तसं म्हणजेच गट क्रमांक सेमीच्या तीनमध्ये तास क्रमांक पाचवरती आपल्याला हरण्या देखील पळताना दिसणार आहे. तर नक्कीच बकासूर आणि चिक्या आणि हरण्या हरण्या अशी लढत आपल्याला आज या निमसोडच्या मैदानामध्ये शंभर टक्के बघायला मिळेल. आणि भावना, अशी टॉपची लढत आपल्याला बघायला भेटली तरच मजा येते गे- अ, या बैलगाडी शर्यत क्षेत्रात. तर नक्कीच कोण बाजी मारेल कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. धन्यवाद भावनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. आणि अ, लवकरच आपला मथुर देखील आपल्याला मैदानात पलताना दिसेल. बकासूरचा भाऊ मथुर आज जरी पळाला नसेल तरी लवकर दिसेल. त्याचे अपडेट देखील आपण आपण व्हिडिओच्या नक्कीच पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. धन्यवाद भावांनो.